13 मे हा दिवस रिकामा ठेवणार, केंद्रावर जाऊन मतदान करणार.
एक व्यक्ती एक मत हक्क दिला संविधानाने. एक व्यक्ती एक मत हक्क दिला संविधानाने. 13 मेला मतदान करू अगदी अभिमानाने.
आपले कर्तव्य आपला अभिमान, आपले कर्तव्य आपला अभिमान. 13 मेला करूया मतदान, 13 मेला करूया मतदान.
नवे वारे नवी दिशा, नवे वारे नवी दिशा. मतदान आहे उद्याची आशा, मतदान आहे उद्याची आशा.
मतदानाची संधी छान, मतदानाची संधी छान, उंचवूया राष्ट्राचा मान. 13 मेला मतदान करून मीही करेल राष्ट्रनिर्माण.
चला चला हो मतदान करू, चला चला हो मतदान करू, जनहिताचं शासन आणू, जनहिताचं शासन आणू.
लोकशाहीचं एकच अनुष्ठान, लोकशाहीचं एकच अनुष्ठान, करू आपले मतदान, करू आपले मतदान.
माझा देश माझी लोकशाही, मतदान करून लावून घेऊ बोटाला शाई.
आपल्या अमूल्य मताचे दान, आपल्या अमूल्य मताचे दान आहे लोकशाहीची शान.
लोकतंत्र का पावनतम त्योहार आ गया है. लोकतंत्र का पावनतम त्योहार आ गया है. ओ जनगण मन की नींव करो आधार आ गया है.
जनगण मन की नींव करो आधार आ गया है. चलो सब साथ चलेंगे, अपना मतदान करेंगे. चलो सब साथ चलेंगे, अपना मतदान करेंगे.